Hello everyone, तुम्ही सर्वजण कसे आहात? I hope तुम्ही हॅपी, हेल्दी, पॉझिटिव्हच असणार. आज आपण बघत आहोत मॅजिक बुकमधील मॅजिक प्रॅक्टिस. तर मॅजिक प्रॅक्टिसचा डे आपला आहे 24वा दिवस आणि प्रकरणाचं नाव आहे जादूची कांडी. आजच्या प्रकरणामध्ये एक एक शब्द आपल्याला खूप महत्त्वपूर्ण पॉईंट्स दिलेले आहेत. त्यासाठी आपल्याला थोडा व्हिडिओ लांब जाणार आहे, तरी लास्टपर्यंत तुम्हाला बघायचं आहे. आणि then आपण हे महत्त्वाचे पॉईंट्स बघून झाल्यानंतर आजचा जो टास्क आहे तो आपण करणार आहोत. कारण आपण जेव्हा प्रॅक्टिस करत आहोत तर त्याचं 360 डिग्री आपल्या आयुष्यात चेंज करण्यासाठी आपण हे ट्राय करत आहोत आणि ते रिझल्ट आपल्याला आयुष्यामध्ये मिळवून देत आहेत, राईट? तर आपल्याला प्रत्येक गोष्ट काळजीपूर्वक ऐकायची आहे, जेणेकरून आपल्याला टास्क करताना इझी जाईल आणि आपण इम्प्लिमेंटेशन करू. Knowledge is not power, implementation is power. त्यासाठी नॉलेज घेऊन काही अर्थ नाही, पण त्याला जर आपल्या आयुष्यामध्ये त्याचा रिझल्ट हवा असेल तर त्यासाठी आपल्याला टास्क करणे महत्त्वाचं आहे आणि इम्प्लिमेंटेशन करणे, ॲक्शन घेणे महत्त्वाचं आहे, राईट? तर आता आपण प्रकरण 24वां बघत आहोत, जादूची कांडी, मॅजिक स्टिक. तुमच्याकडे एखादी जादूची कांडी असावी. ती नुसतीच हवेत फिरवली की तुम्ही तुमच्या आवडत्या माणसाला मदत करू शकाल, अशी इच्छा बऱ्याच वेळा तुमच्या मनात आली देखील असेल. म्हणूनच आजची ही जादूची कृती तुमच्या जीवनातील खरी जादूची कांडी असणार आहे. खरी जादूची कांडी इतरांना मदत करण्यासाठी कशी वापरायची हे रॉन्डा बर्न इथे सांगणार आहेत. ओके, तुम्हाला एखाद्याला मनापासून मदत करायची असेल तर तेवढे प्रचंड सामर्थ्य तुमच्याकडे असते, पण त्या सामर्थ्याला जेव्हा तुम्ही कृतज्ञतेची दिशा देता तेव्हा ती तुम्हाला त्यांच्याबद्दल आस्था वाटते. अशा तुमच्या जवळच्या व्यक्तींना मदत करणारी जादूची कांडीच ठरते. तुमचे लक्ष ज्या दिशेने जाते त्या दिशेने ऊर्जेचा प्रवाह वाहत असतो. म्हणूनच तुम्ही जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या गरजांकडे कृतज्ञतेच्या ऊर्जेला दिशा देता तेव्हा त्या गरजांपर्यंत ती ऊर्जा पोहोचते. येशू ख्रिस्त कोणताही चमत्कार करण्यापूर्वी आभारी आहे असं म्हणायचे. याचंही कारण हेच आहे की कृतज्ञता ही जरी अदृश्य असली तरी, दिसत नसली तरी ती ऊर्जेची खरी शक्ती आहे. कारण आणि ती जेव्हा डोळ्या आप सॉरी आणि ती जेव्हा तुमच्या इच्छेबरोबर जोडली जाते तेव्हा तुमच्याकडे जादूची कांडीच ती ठरते. म्हणजेच बघा, जेव्हा आपण मॅजिक स्टिक इतरांना आपल्याला मदत करायची आहे अशी आपली इच्छा आहे, तर त्याला मदत करायच्या वेळेस आपण एक ऊर्जा, एव्हरीथिंग is energy. जेव्हा आपण एनर्जीने कुठली गोष्ट दुसऱ्यांपर्यंत पोहोचवतो, जरी ते डोळ्यांना दिसत नसली तरी ती पोहोचत असते. कारण प्रत्येक ह्या ब्रह्मांडातील वस्तू ह्या ऊर्जेने बनले आहेत. तुम्ही आणि मी देखील एक एनर्जी आहे. ऊर्जा म्हणजेच काय? एनर्जी. ते एव्हरीथिंग is energy. म्हणून आपल्याला जसं गॉड आहेत येशू ख्रिस्त, तर ते कोणतंही चमत्कार करण्यापूर्वी ते आभारी आहे हे शब्द म्हणायचे, म्हणजेच thank you. तर याचं कारण काय होतं, कृतज्ञता अदृश्य असली तरी, ती दिसत नसली तरी ऊर्जेचा खरा स्रोत आहे, म्हणून आपल्या ते इच्छासोबत जोडली गेली आहे. ओके, तर जे लोक जादूच्या कांडीची वाट पाहत असतात त्यात ते अपयशी ठरतात, कारण ते स्वतःच एक जादूची कांडी आहे हे त्यांनाच कळत नाही. आपण एक ऊर्जेचा स्रोत आहोत, आपण एनर्जीने परिपूर्ण आहोत. आपण जेव्हा ब्रह्मांड पूर्ण एनर्जीने बनलेला आहे, त्या ब्रह्मांडाचे अंश आपण आहोत, तर आपण सुद्धा एक एनर्जी आहोत. म्हणूनच म्हटलं जाते एव्हरीथिंग is energy. तर आता आपल्याला असं कोण म्हटलं, थॉमस लिओनार्ड, वैयक्तिक विकास प्रशिक्षक, जे थॉट सांगितला, जे लोक जादूच्या कांडीची वाट पाहत असतात त्यात ते अपयशी ठरतात, कारण ते स्वतःच एक जादूची कांडी आहे ते त्यांना कळत नाही. ओके, तर यामध्ये आता आपल्याला बघायचं आहे की तुमच्या कुटुंबातील एखादा सदस्य किंवा मित्र तुम्हाला त्याच्याबद्दल खूप आस्था वाटते, अशा व्यक्तीची तब्येत बरी नाही किंवा ती आर्थिक अडचणीत आहे किंवा जिचं तिथं किंवा ती जिथं काम करते तिथं समाधानी नाही, कशाचा तरी तिला ताण येतो आहे, तिचं एखाद्याशी असलेलं नातं तुटल्यामुळे ती दुःखी आहे, त्याच्यातला किंवा तिच्यातला आत्मविश्वास हरवलाय, मानसिक समस्या भेडसावत आहे, जीवनातला रस संपलाय, अशा अनेक प्रसंगामध्ये तुम्ही त्यांच्या आरोग्यात, संपत्तीमध्ये आणि आनंदात सुधारणा घडवून आणण्यासाठी कृतज्ञतेच्या अदृश्य शक्तीचा वापर तुम्ही करू शकता. तर ते कशी करायची आहे, त्या अदृश्य शक्तीचा वापर कसा करायचा आहे ते आपण आज इथे शिकणार म्हणजेच सांगणार आहे. तुम्ही तुमच्या जादूच्या कांडीचा उपयोग तुमच्या जवळच्या व्यक्तीच्या तब्येतीत सुधारणा घडवून येण्यासाठी केलात याची कल्पना करायची आहे. इथे कुठलीही खरोखरीची मॅजिक वगैरे आहे का, तर नाही, हे सायंटिफिक आहे. हे सायंटिफिक आहे म्हणजे आपण एक ऊर्जेचा स्रोत आहोत आणि आपण फक्त thank you, आभारी आहे हे शब्द बोलून त्यापर्यंत ती ऊर्जा सेंड करत आहोत. ओके, <coughs> सॉरी. तुम्ही तुमच्या जादूच्या कांडीचा उपयोग तुमच्या जवळच्या व्यक्तीच्या तब्येतीत सुधारणा घडवून येण्यासाठी केलात आणि ते अशी कल्पना करा आणि तो आजारातून खडबडीत बरा झाला आहे, त्याची तब्येत पूर्ववत झाल्याची बातमी ऐकल्यानंतर मनापासून आनंद व्यक्त करण्यासाठी तुम्ही आभारी आहे हे जादूचे शब्द उच्चारता आहात. त्या व्यक्तीनं तुम्हाला फोन करून प्रत्यक्ष भेटून त्याच्या तब्येतीविषयीही माहिती दिली तर खरोखरच तुम्हाला काय वाटेल याची कल्पना करून बघा. म्हणूनच आजारपणातून बरी झालेली व्यक्ती भेटल्यानंतर त्यावेळी तुम्हाला जी कृतज्ञता वाटेल तशीच मनापासून शक्तिशाली कृतज्ञता आधीच व्यक्त करा आणि मग पहा परिणाम काय होतो तो.
बघा, म्हणजे ते तुमचे मित्र असेल, शेजारी असेल किंवा कोणीही असेल आणि तुम्हाला तो बरा व्हावा असं वाटत आहे, तर तुम्हाला जादूचे शब्द म्हणजेच कोणते, आभारी आहे हे शब्द बोलून तो परिपूर्ण तब्येतीतून खडबडून उठून छान पद्धतीने सुदृढ आहे असं आपल्याला कल्पना करायची आहे. आणि ते मी बरा आहे असं ऐकल्यानंतर आनंद व्यक्त करताना कसा आनंद व्यक्त होतो तशी कल्पना आपल्याला म्हणजे व्हिज्युलाइज करायचं आहे की ती आजारातून बरी झाली आहे व्यक्ती. ओके, तर त्याच्यासाठी मनापासून शक्तिशाली कृतज्ञता तुम्हाला तो बरा होण्याच्या आधीच करायची आहे, जेणेकरून तो बरा होईल. ओके, त्यानंतर तुमच्या प्रेमाची एखादी व्यक्ती आर्थिक अडचणीत आली आहे आणि तिच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा घडून यावी यासाठी तुम्हाला जादूची कांडी वापरायची आहे. यावेळी ही वरीलप्रमाणे जादूची कृती करा. म्हणजेच त्याच पद्धतीने ज्या आर्थिक अडचणीमध्ये आहे तर त्याला त्याची आर्थिक अडचण दूर झाली आहे असं समजून आपल्याला व्हिज्युलाइज करून आभारी आहे हे शब्द सांगायचे आहेत आणि त्याचा कॉल आला, मी आर्थिक अडचणीतून बाहेर आलो असं आपल्याला व्हिज्युलाइज करत thank you असं म्हणायचं आहे. त्या व्यक्तीला हवी आहे तेवढी संपत्ती आताच मिळाली आहे असं समजून शक्य तेवढी कृतज्ञता व्यक्त आपल्याला करायची आहे. त्या व्यक्तीला तिची संपत्ती परत मिळाली आहे, आश्चर्यकारक बातमी तुम्हाला नुकतीच कळली असं समजून आभारी आहे हे शब्द तुम्ही उच्चारत आहात असं व्हिज्युलाइज करायचं आहे. तुमच्या माहितीची एखादी व्यक्ती कठीण परिस्थितीतून जात आहे, तुम्हाला माहिती आहे पण तिला नेमकी कशाची गरज आहे हे तुम्हाला माहीत नाही, तिला एकापेक्षा अनेक गोष्टीसाठी मदत आवश्यक आहे. अशा वेळी हीच जादूची कृती वापरून त्या व्यक्तीच्या आरोग्य, संपत्ती आणि आनंदासाठी एकत्रितपणे जादूची कांडी वापरून तुम्ही कृतज्ञता व्यक्त करा आणि आभार माना. म्हणजेच प्रत्येक तुम्ही प्रॉब्लेमसाठी आभारी आहे हे शब्द मानायचे आहे. त्यानंतर आपल्याला हे करायचं आहे की आज तुम्हाला ज्यांच्याबद्दल आस्था आहे, ज्यांना सध्या आरोग्य, पैसा, आनंदाची किंवा तिन्हीची आवश्यकता आहे, अशा तीन व्यक्तीची आपल्याला निवड करायची आहे आणि त्या प्रत्येक व्यक्तीचे छायाचित्र आपल्याला आपल्याजवळ ठेवायचे आहेत आणि कृती करताना ती छायाचित्रे तुमच्याजवळ असायला हवी. पहिली व्यक्ती घ्या, तिचे छायाचित्र तुमच्या हातात धरा, डोळे मिटा, त्या व्यक्तीची जी काही समस्या आहे ती तिच्यातून बाहेर आल्याची बातमी तुम्हाला कळाली आहे असं चित्र 1 मिनिट डोळ्यापुढे आणा आणि आजारी व्यक्ती आजारातून बरी झाली आहे किंवा दुःखी व्यक्ती आनंदी झाली आहे, आर्थिक अडचणीत असलेल्या व्यक्तीकडे भरपूर पैसा आलेला आहे असं चित्र डोळ्यापुढे आणण्यापेक्षा तुम्हाला ती व्यक्ती संबंधीची बातमी कळली हे चित्र तुम्हाला डोळ्यापुढे जास्त प्रमाणात आणायचं आहे आणि जास्त सोपंसुद्धा आहे. म्हणजे ज्या काही परिस्थितीत ती अडकून पडली आहे त्या परिस्थितीतून ती बाहेर आली आहे आणि तुम्हाला ते सांगत आहे की मी या या परिस्थितीतून बाहेर आली आहे, हे व्हिज्युलाइज आपल्याला करून आभारी आहे हे शब्द बोलायचे आहे.
तुमच्या डोळ्यापुढे आणलेल्या प्रसंगात तुम्ही स्वतःला पाहिलं की त्यामुळे तुम्हाला जास्त उत्कंठा आणि कृतज्ञता वाटेल स्वतः. आता डोळे उघडा, त्या व्यक्तीचे छायाचित्र हातात तसेच धरून ठेवा आणि त्या व्यक्तीच्या आरोग्याबद्दल, संपत्तीबद्दल, आनंदाबद्दल किंवा तिच्या ज्याला ज्याची जरुरी आहे त्या अशा गोष्टी एकत्र करून त्यासाठी आभारी आहे हे शब्द 3 वेळा सावकाश आपल्याला उच्चारायचे देखील आहे. त्यानंतर नाव घ्यायचं आहे याच्या, ज्याचं जसं त्रिशिला, माझं नाव त्रिशिला आहे तर मी त्रिशिलासाठी कृतज्ञ आहे. तर कसं म्हणणार, त्रिशिला याच्या आरोग्यासाठी, संपत्तीसाठी, आनंदासाठी आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे हे शब्द म्हणायचे आहे. अशा पद्धतीने ही जादूची कांडी फिरवण्याची कृती एका व्यक्तीच्या बाबतीत केली की राहिलेल्या 2 व्यक्तीबाबतही याच 2 टप्प्याप्रमाणे कृती करायची आहे. तिन्ही व्यक्तींना आरोग्य, संपत्ती आणि आनंद आपल्याला पाठवायचा आहे. रस्त्याने जात असलेला किंवा दिवसभरातील तुमची कामे करत असलेला कोणाला जर दुःखी दिसला, आजारी दिसला, पैशाची आवश्यकता आहे अशी व्यक्ती जरी दिसली तर लगेच तुम्ही शक्तिशाली कृतीचा वापर करू शकता. तुमच्याकडे जादूची कांडी आहे असं समजा. जादूची कांडी म्हणजे रिअलमध्ये आहे का नाही, आपण एक ऊर्जेचा स्रोत आहोत. त्या व्यक्तीसाठी आपल्याला तो त्या परिस्थितीतून बाहेर निघाला आहे एवढेच फक्त thank you हे शब्द बोलायचे आहे, म्हणजेच ती जादूची कांडी, राईट? असं समजा आणि ती फिरवा. कृतज्ञतेच्या ऊर्जा शक्तीला गती द्या. त्यासमोर दिसलेल्या व्यक्तीबद्दल, संपत्तीबद्दल, आरोग्याबद्दल, आनंदाबद्दल मनापासून अगोदरच आभार माना. त्याला किंवा तिला चांगलं आरोग्य, संपत्ती, आनंद मिळावा म्हणून मदत करण्यासाठी तुम्ही त्याच्याबद्दल किंवा तिच्याबद्दल कृतज्ञता करणं ही अत्यंत महत्त्वाची कृती आहे. आणि सगळ्या बाबतची जादूची गोष्ट अशी आहे की जेव्हा तुम्ही इतरांच्या आरोग्यासाठी, संपत्तीसाठी आणि आनंदासाठी कृतज्ञता आणि सदिच्छा व्यक्त करत असता तेव्हा त्या गोष्टी जशा त्यांना मिळतात तशाच तुमच्याकडेही तुम्ही आणता. म्हणजे जेव्हा तुम्ही जे द्याल तेच रिटर्नमध्ये येत असते. म्हणून अशा प्रकारे आपल्याला कृती करायची आहे. ओके, तर हे होते महत्त्वाचे पॉईंट्स. मी एकही शब्द वगळला इथून नाही आहे, जे महत्त्वाचं होतं ते तुम्हाला सांगितलं जेणेकरून त्याला इम्प्लिमेंट करायला इझी जाईल. तर जादूची कृती क्रमांक 24, जादूची कांडी. डे 1ची प्रॅक्टिस आहे. 10 ग्रॅटिट्यूड लिहायचे आहे, कारणासहित आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे हे शब्द लिहून काढायचे आहेत आणि म्हणायचं सुद्धा आहे. त्यानंतर ज्याच्या आरोग्यासाठी, संपत्तीसाठी, आनंदासाठी किंवा तिन्हीसाठी तुम्हाला काही मदत करावीशी वाटते अशा तुम्हाला आस्था वाटणाऱ्या 3 व्यक्तीची निवड करा. ज्याला तुम्हाला मदत करावीशी वाटते की तो आर्थिक अडचणीत आहे, जो नातेसंबंधामध्ये आहे किंवा आनंदासाठी दुःखी आहे तर त्याला आनंद पाहिजे, अशा व्यक्तींची 3 निवड करायची आहे. आणि तिसरं आहे, तुमच्याकडे असतील तर तिघांचीही छायाचित्र तुम्हाला घ्यायचं आहे, फोटो घ्यायचे आहे आणि ह्या जादूची कांडी कृती करत असताना तुम्हाला समोर ठेवायचं आहे. समोर ठेवून काही करायचं आहे का? नाही, फोटो ठेवायचा आहे आणि फक्त त्याच्या ज्या आर्थिक अडचणीमध्ये आहे तो आर्थिक अडचणीतून बारा म्हणजेच निघाला आहे तर तो त्यासाठी आपल्याला आभारी आहे हे फक्त म्हणायचं आहे समोर.
प्रत्येक व्यक्ती एक निवडा, तिचं छायाचित्र हातात घ्या, डोळे मिटा, व्यक्तीचं आरोग्य, संपत्ती आणि आनंद, तिला संपूर्ण दया परत मिळाल्याची बातमी तुम्हाला कळली आहे असं चित्र डोळ्यापुढे आणायचं आहे आणि कृतज्ञता व्यक्त करायची आहे. नंतर डोळे उघडा, त्या व्यक्तीचं छायाचित्र तसंच हातात ठेवा, त्या व्यक्तीचं नाव घ्या आणि तिच्या आरोग्यासाठी, संपत्तीसाठी, आनंदासाठी आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे शब्द सावकाश उच्चारायचे आहे 3 वेळा. त्यानंतर एका व्यक्तीसाठी ही जादूची कांडी पूर्ण केली की क्रमाक्रमाने राहिलेल्या इतर दोघांचीही ही कृती त्याच पद्धतीने करायची आहे जसं सांगितलं आहे त्या टप्प्याप्रमाणे. अशा रीतीने तिघावरही जादूच्या कांडीचा उपयोग आपल्याला करायचा आहे. ओके, परत एकदा सांगते, कुठलीही जादूची कांडी नाही आहे. आपण एक ऊर्जेचा स्रोत आहोत. तो व्यक्ती दुःखी आहे, तो आनंदामध्ये आता कन्वर्ट झाला आहे असं व्हिज्युलाइज करून त्याच्या आनंदासाठी, संपत्तीसाठी, आरोग्यासाठी मी आभारी आहे असं म्हणायचं आहे. तीच म्हणजे मॅजिक स्टिक, तीच जादूची कांडी. ओके, मॅजिक स्टोन घ्यायचा आहे रात्रीला आणि दिवसभरात चांगल्या ज्या काही घटना घडल्या किंवा जे काही तुम्हाला चांगलं वाटलं त्या गोष्टी त्या मॅजिक रॉकला सांगून झोपी जायचं आहे. ओके, हा झाला डे 24 चा टास्क. ओके, तर या पद्धतीने आपल्याला प्रत्येक टास्क परिपूर्ण रीतीने करायचा आहे. Thank you so much. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण तुमचं एक सबस्क्राईब आम्हाला मोटिवेशन देतं, अप्रिशिएशन देत असतं. म्हणून जरूर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला सपोर्ट करा. Thank you so much. God bless you. तुम्ही शांतपूर्वक ऐकून घेतलेत आणि पॉझिटिव्ह कमेंटसुद्धा करत आहात, त्यासाठी thank you, thank you, thank you so much. God bless you. Thank you so much.